तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
महाराष्ट्रातील धनगर जातीने अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी राज्य सरकारकडे केली आहे. मात्र या संदर्भात नुकताच मुंबई हायकोर्टाने व सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निर्णय दिला असून यात धनगड व धनगर हे भिन्न समुदाय असल्याचेही स्पष्ट केले आहे. तसेच धनगर जातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण देता येणार नाही असेही स्पष्ट सांगितलं आहे. दरम्यान अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये छत्तीस क्रमांकावर असणारी ऑरोन धनका धनगड ही अनुसूचित जमात आणि धनगर जात यांचा काहीही संबंध नसल्याचेही स्पष्ट केले आहे. तर धनगर जातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्याचा घटनाबाह्य निर्णय राज्य सरकारने घेतल्यास त्याचे दूरगामी परिणाम गरीब आदिवासी समाजावर होणार असल्याने आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाजाने याचा कडाडून विरोध केला आहे. या संदर्भात अंबरनाथ तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आलंय. तर राज्य सरकारने हा निर्णय घेतल्यास महाराष्ट्रातील सर्व आदिवासी समाज याच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आलाय. यावेळी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाचे अध्यक्ष राजाराम लोटे, महिला अध्यक्ष गुलाब जाधव, सचिव दीपमाला घिगे, संध्या जंगले, विलास सुपे यांसह आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आम्ही आज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे समाज मंडळ अंबरनाथ यांच्या वतीने तहसीलदार साहेबांना आम्ही एक लेटर दिलेलं आहे की जो धनगर समाज आहे तो आदिवासीमध्ये समाविष्ट होण्यासाठी उत्तेजित झालेला आहे. मागच्या वर्षी हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली होती, त्या विरोधात आमच्या आदि मूळ आदिवासी समाजांनी त्यांच्या विरोधात दा दा दाखल केली होती. परंतु हायकोर्टाने निर्णय दिला आहे की धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करता येणार नाही. जो हायकोर्टाचा निर्णय असतानासुद्धा धनगर समाज हा जाणून बुजून हट्ट करून पुन्हा आदिवासीमध्ये येण्याचा प्रयत्न करतो. त्यांचे काही नेते मंडळी आहेत ते त्या धनगर समाजांना उत्तेजित करतात की आपल्याला एस टीमध्ये समावेश आपला व्हावा म्हणून त्यांनी पुन्हा आंदोलन वगैरे सुरू केलेलं आहे. आताच मुख्यमंत्री साहेबांबरोबर त्यांची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना आश्वासन दिले की तुम्हाला आम्ही जे मूळ आदिवासी आहेत त्यांना अमध्ये आणि जे धनगर आहेत त्यांना आम्ही ब मध्ये करून समाविष्ट करून घेऊ. परंतु आम्हाला त्यांच्या त्याविषयीसुद्धा आमचा विरोध आहे की आ धनगर समाजाला तुम्ही एक स्वतंत्र आधि स्वतंत्र काय त्यांचा अधिकार असेल तो त्यांना द्या, परंतु त्यांना आमच्या आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून नका घेऊ. साहेबांनी जी आर आता काढण्यासाठी एक समिती स्थापन केलेली आहे स सचिवाच्या मार्फत. तर आमचा विरोध आहे की ती जी आर जी आर ई न काढू नये, यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले आहे आणि मुख्यमंत्र्यांनाही विनंती करतो की आदि आदिवासीमध्ये धनगर समाजांचा समावेश करू नये, त्यांना स्वतंत्र त्यांचे जे काय अधिकार असतील त्यांना स्वतंत्र द्या. आम्हाला त्याच्याविषयी काय अडचण नाही आहे. मग मागणी आहे आमची की धनगरांना एस टीमध्ये आरक्षण नको द्यायला, कारण हायकोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे आणि आता पुन्हा या राजकीय वातावरण धनगरांनी तापून पुन्हा ते एस टीमध्ये येण्याचा येण्यासाठी आपण मुख्यमंत्री साहेबांवरती दबाव टाकतायत आणि तो दबाव मुख्यमंत्र्यांनी घेऊ नये, आमच्या या अर्जाचा त्यांनी विचार करावा, यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
मी संध्या गुरुदत्त जंगले, अ, अंबरनाथ राघोजी अ, भांग आद्य क्रांतिकारक राघोजी अ, भांगरे यांची सभासद आहे मंडळाची. आम्ही आज अंबरनाथ येथे तहसील कार्यालयामध्ये अ, धनगरांच्या विरोधी अ, निवेदन देण्यासाठी आलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला असताना सुद्धा शासनाने जो आमच्या विरुद्ध निर्णय घेतलाय तो आम्हाला मान्य नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सी एमनी पण आम्हाला अ, त्या अ, काही लोकांना अ, आश्वासन दिलेले आहे, ते चुकीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, तर ते आम्हाला मान्य नाही आहे. आणि आमचा जो अधिकार आहे तो आम्हाला तर अ, मिळा मिळावाच. पा त्यांना जर आरक्षण द्यायचं आहे अ ब क ड असं आमच्यात एस टी आमच्या ट्राईबमध्ये जर ते हे करत असेल तर ते पण आम्हाला मान्य नाही आहे. आणि अ, आणखी एक गोष्ट म्हणजे कसे, धनगरांना आरक्षण द्या तुम्ही, आम्ही काय आम्हाला त्याच्याशी काही ऑब्जेक्शन नाही आहे, पण आमच्या आदिवासींच्या अ, याच्यामध्ये त्यांनी ते आरक्षण आमचं आरक्षण न देता त्यांनी त्यांना स्वतंत्र शंभर टक्के आरक्षण दिलं तरी चालेल, आमची त्याला काहीही हरकत नाही आहे. आणि जर आम्हाला एवढा सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने वरतून जर अ, नकार आ- विरोध असताना सुद्धा जर हे त्या लोकांना अ, विनाकारणचे आश्वासन देत आहेत, तर आमची मुलंसुद्धा, आमचे सगळा आदिवासी समाज आंदोलन करतोय त्याच्यासाठी. एक तर आमच्या मुलांना जा अ, याच्यासाठी आम्ही जागा जंगल जमिनी जपून ठेवलेल्या आहेत, त्याच्यासाठी संघर्ष चालू आहेत आणि त्याच्यामध्ये हे जर करत असतील तर आमची मुलं रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आमचा अधिकार आम्ही सोडणार नाही आणि कोणालाही खोटी आश्वासन सरकारने देऊ नये हीच आमची विनंती. आणि आमच्या अ, आदिवासींमध्ये कोणालाही समाविष्ट करू नये, त्यांना कोणाला समाविष्ट करायचं आहे त्यांना स्वतंत्र अधिकार द्यावा, ही सरकारला आमची कळकळून विनंती आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.